आपण केवळ एक पुतळा उभारत नाही, तर एका विचाराची मूर्ती स्वरूप प्रतिष्ठा करत आहोत. हा पुतळा संघर्षाचं प्रतीक, स्वाभिमानाचा आवाज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जिवंत साक्षी ठेवणार आहे. या पूर्वीच्या वक्त्यांनी आंबेडकर साहेबाबद्दल सांगितलं. मित्रांनो, आजचा दिवस बाबासाहेब आंबेडकर आपल्या इथं जन्मले नसते तर आजचा दिवस मी तर आमदार मंत्री म्हणून तुमच्यासमोर उभा देखील राहू शकलो नसतो. ज्यावेळेस या देशाची घटना लिहायची होती, त्यांनी जगाचा सगळ्या घटनेचा, लोकशाहीचा अभ्यास केला आणि आपल्या या देशाला कोणती घटना पूरक आहे अशा प्रकारची एक वेगळी लोकशाही देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि करत असताना या पूर्वीच्या कालखंडामध्ये एखादा राजा दुसऱ्यावर राज्यावर कारण नसताना शक्तीच्या बळावर राज्य करायचा आणि दोन राज्यामध्ये खूप तुंबळ युद्ध व्हायचे. इकडून तरणे बांड काही सैनिक मारायचे, इकडून तरणे बांड सैनिक मारायचे. आणि या राज्यात देशाची अशी प्रथा होती की राज्याचा मुलगा अपंग असतो, बहिरा असो, त्याला वारसा हक्कानं त्या ठिकाणी पुढचं काम करायची संधी भेटायची. पण बाबासाहेब आंबेडकरांनी हा विचार केला की आता ते किल्ले जर तुम्हाला जिंकायचे असतील तर वेगळ्या पद्धतीचे 5 किल्ले निर्माण केले. तो म्हणजे पहिला म्हणजे ग्रामपंचायतीचा किल्ला निर्माण केला, दुसरा केला पंचायत समिती उदगीरच्या, तिसरा केला जिल्हा परिषद लातूरची, चौथा केला आज मुंबईमध्ये ज्या विधान भवनामध्ये आम्ही काम करतो, तुमचे आमदार त्या विधान भवनाचं नेतृत्व करतात, ते चौथा केला. आणि पाचवा म्हणजे या देशाची संसद भवन. अशा 5 किल्ल्याची निर्मिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. मग या किल्ल्यामध्ये जायचं असेल तर वंश परंपरेची आवश्यकता नाही, या जनतेमध्ये जावं लागेल, लोकांमध्ये कामं करावं लागेल आणि लोकांच्या मताच्या माध्यमातून ह्या किल्ल्यामध्ये प्रवेश करता येईल. म्हणून या किल्ल्यामध्ये जात असताना एकाचही जवानाचा इथं या ठिकाणी मृत्यू होत नाही. ही अशा प्रकारची लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिली, हे आपण कधी विसरू शकत नाही. लोकांनी लोकांसाठी चालवलं राज्य, लोकांच्या हिताचं, बहुजन समाजाचं दिलं. मिटकर साहेबांनी त्याचा उल्लेख केला.
भाकरा नांगलच नाही तर मित्रांनो, आज जे नदी जोडचा प्रोग्राम आहे त्याचे निर्माते कोण आहेत तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. प्रत्येक गोष्ट तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बघा, कलर कॉम्बिनेशन त्यांच्यासारखं कुणालाच नाही. सिंचनाच्या बद्दलची माहिती त्यांच्या एवढी कुणालाच नव्हती. फायनान्सच्या संदर्भामध्ये त्यांनी त्याच्यामध्ये अनेक लेख लिहिलेत, समाजाला मार्गदर्शक तत्व दिलेले आहेत. आणि असा बहुआयामी नेता आमच्या देशामध्ये एक सुपुत्र जन्माला आणि त्याची ख्याती जगामध्ये पसरलेली आहे. आणि त्याचं काम उदगीरकरांनी आणि संजय भाऊच्या माध्यमातून, पुतळ्याच्या माध्यमातून एक आपल्यासमोर स्टॅट्यू उभा केलेला आहे. आपण महापुरुषाचे कशासाठी स्टॅट्यू उभा करतो? त्यांच्या कामाची आठवण व्हावी, सकाळी उठल्यावर त्यांना नतमस्तक व्हावं, त्यांनी दिलेल्या दिशेनं जाण्याचा आपण थोडा तरी प्रयत्न करावा, ही भूमिका घेऊन आत्तापर्यंत आपण अशा बसवेश्वराचा असेल, शिवाजी महाराज असेल, शाहू फुले आंबेडकर असेल, अशा महान आपल्या देशातल्या लोकांचे आपण पुतळे करत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अंधरलेल्या समाजाला शिक्षणाचा दिवा दिला, असमानतेतून समतेचा मार्ग दाखवला आणि अन्यायातून न्यायाच्या लढाईची ज्योत पेटवली. मित्रांनो, आपण खूप नशिबान आहोत. त्यावेळेस कुत्र्या मांजराला तळ्यावर पाणी पिण्याची व्यवस्था होती, पण ह्या समाजाला अस्पृश्यतेच्या माध्यमातून तिथं जाता येत नव्हतं. इथं बघितलं आपण, परमेश्वराने माणसं दोनच जात निर्माण केली, एक स्त्री आणि पुरुष. पण मनुस्मृतीच्या माध्यमातून अनेक या समाजामध्ये अन्याय केला, अत्याचार केला, त्याला खऱ्या प्रकारची दिशा देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. सतत म्हणत असतात डॉक्टर आंबेडकर साहेब, अन्याय करण्यापेक्षा करणारा त्याच्यापेक्षा दोषी आहे. ही भूमिका घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि आपल्याला शिक्षणाबद्दलचं महत्त्व पटवून सांगितलं. बहुजन समाजाला सांगितलं, शिक्षणाशिवाय पर्याय नाही, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ही भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या अन्याय न्यायाच्या लढ्यातील ज्योत आपल्याला पेटवली. आज त्यांच्या पूर्णकृती पुतळ्याचे लोकार्पण करताना आपण त्या प्रत्येक संघर्षाला नतमस्तक होत आहोत. हे सहजासहजी भेटलेलं नाही मित्रांनो, आपण खूप नशिबान आहोत. आणि म्हणून आता आपलं काम आहे हे जपणूक करणं, त्यांचे विचार जपणं आणि त्या आदर्शानं चालण्याचं काम आपल्याला करायचे आहे. ही स्मरणभूमी येणाऱ्या पिढ्याला सांगेल की विचार कधी मरत नाही, संघर्ष व्यर्थ जात नाही, सत्य, समता, बंधुत्व या मूल्यावर उभा समाज नेहमीच अमर असतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगून गेलं आपल्याला, मनुष्य जन्मसे महान नाही, कर्मसे महान आहे. तुम्ही कुण्या घरात जन्मला याला महत्व नाही, कर्म कोणते करता त्याला महत्व आहे. तोच धागा धरून आज आपल्या उदगीर मतदारसंघाचं नेतृत्व या ठिकाणी संजय भाऊ करतायत. त्या उदगीरच्या जनतेचे खास करून मी आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो. पहिल्या वेळेस 2009ला पराभूत झाले, पण गडी थकला नाही, पूर्ण मतदारसंघ पिंजून काढला. जिथं हरपले तिथंच हुडकायचं म्हणून पुन्हा एकदा आपल्या समोर उभा राहिले आणि तुमचं कौतुक करतो. एका तरुण पोराला आपण या ठिकाणी काम करायची संधी दिली. तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारचे पारखे आहात असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्यावेळेस तुम्ही संजय भाऊला मतदान केलात, तुमच्या आशीर्वादाच्या बळावर अजितदादा पवार साहेबांनी पहिल्या झटक्यामध्ये मंत्री केलं. हे आमच्या पक्षाचं भूषण होतं, आज बी आहे. आणि त्याच तोडीनं संजय भाऊनी त्या खात्याला न्याय दिला आणि या उदगीर मतदारसंघात लातूर जिल्ह्यामध्ये एक विकासाचा डोंगर उभा केला. नवीन माणसाला उदगीर बघितलं आणि आता उदगीर बघितल्यानंतर लक्षात येतंय की विकास काय असतोय. म्हणून तुमचं पुन्हा एकदा धन्यवाद देतो. पुन्हा एवढंच करून तुम्ही थांबला नाहीत, तर या 2019च्या निवडणुकीमध्ये पुन्हा त्यांच्या कामाचं मागं तर काहीच बघितलं नव्हतं, पण त्याची उतराई संजय भाऊनी कामातून केली, बॅरेजेस केले. आत्ताच कवडे साहेबांनी सांगितलं, ह्या उदगीर शहराची ओळख तसे भारतामध्ये तर आहेच, पण मधल्या काळामध्ये उदगीरची ओळख थोडी विसरले होते लोक. आज उदगीरची ओळख पहिली म्हणजे आमच्या फुटबॉलच्या गेममध्ये, उदगीरची ओळख म्हणजे शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखणारी, उदगीरची ओळख म्हणजे इथला व्यापार, इथल्या डाळ, तुरीची डाळ, उडदाची डाळ दिल्लीला पोहोचवणारी उदगीरचे ऑइल मिल आणि इथला खूप मोठा व्यापार, अशा प्रकारची ओळख होते. परंतु संजय भाऊनी काम करून अनेक कामं केले. या ठिकाणी मराठी साहित्य संमेलन अखिल भारतीय घेतलं, डोळ्याचं पारणं फेडायचं काम केलं त्यावेळेस. या चळवळीचा लाभ आमच्या इथल्या सुरुवात केली, ते इतिहास आम्ही कधीच विसरू शकत नाही. त्याच्यावरच थांबले नाहीत, तर या ठिकाणी जे बौद्ध विहार उभा केला, मग याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करायचे आहे, तर संजय भाऊनी देशाच्या राष्ट्रपती महामहिम मुर्मू साहेबाला बोलून घेतलं आणि त्याचं उद्घाटन त्यांच्या हस्ते केलं. म्हणून असा इतिहास निर्माण करणारा माझा मित्र या ठिकाणी उभा राहिला आणि चांगलं काम केलं.
संजय भाऊचं कौतुक करून आपण थांबणार बरोबर नाही. त्याच्या पाठीमागे एक अदृश्य शक्ती आहे, ते म्हणजे आमची वहिनी आहे. वहिनीनं जर संजय भाऊ तुम्हाला साथ दिली नसती तर हे तुम्हाला खेळ खेळता आला नसता. वहिनीचं अभिनंदन करतो. तुम्ही त्यांची योग्य सेवा केलात, घराकडची काळजी करू दिला नाहीत. प्रत्येक माणसाच्या, यशस्वी माणसाच्या पाठीमागे स्त्री असते आणि म्हणून त्या भगिनीचं देखील माझ्या वतीनं आणि तुमच्या वतीनं अभिनंदन करतो. त्यांनी आमच्या संजय भाऊची देखभाल केली. तसेच विश्वशांती बुद्धविहार, शिल्पकृती गार्डन विकास करणे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किडोवर लँड आणि पार्क विकसित करणे या कामाचे भूमिपूजन आज झालेलं आहे. आज साठी अजून काहीतरी दिलं पाहिजे अशा प्रकारची सारखी त्यांच्या मनामध्ये एक उत्सुकता असते. शहराला अजून नवीन योजना काही द्यायची तर त्या गोष्टीचा समावेश मध्ये झालेला आहे. या विकास कामाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला सेवा उपलब्ध होतील. त्याचबरोबर रस्त्याच्या कामामुळे विकासाचा नवा अध्याय दिला जाणार आहे. अनेक रस्ते केलेत, अजून आपल्याला करायचे आहे. सगळ्यात मागं ठेवला आमचा उदगीर आणि शिरूरचा, ते देखील संजय भाऊ करणार आहेत. आम्ही दोघं जण मिळून, कारण जुनं नातं आहे आमचं उदगीरकराचं, आम्हाला देखील येण्यासाठी, तुम्हाला येण्यासाठी चांगला रस्ता करायचा आहे. संजय भाऊ ह्या टर्ममध्ये ते करून टाका आणि मग आपलं जे राजकीय काम आहे, जे आपली अस्मिता आहे ते जोडायचं काम करू. उदगीर विधानसभा मतदारसंघात सहकार चळवळ निश्चितपणे सक्षम करण्याचा आपण भर देणार आहोत. मराठवाड्याचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने सहकार महर्षी आहेत. ही जबाबदारी राज्याचे मुख्यमंत्री देव लाडक्या बहिणीमुळे आमचं सरकार आलं. महायुतीच्या लोकांनी देखील आम्हाला सहकार्य केलं आणि म्हणून सरकार आल्यामुळं हे सहकार चळवळीचं खातं आतापर्यंत मराठवाड्यात एक दोन वेळेस आलं होतं. हे सतत पश्चिम महाराष्ट्राकडे राहायचं आणि दादानी आणि नेत्यांनी विचार केला की आता आम्हाला मराठवाड्याला सहकार चळवळीमध्ये आम्हाला पुढे आणायचं असेल, विदर्भाला पुढे आणायचं असेल, खानदेशाला पुढे आणायचं असेल तर आपल्याला मराठवाड्यातल्या माणसाला सहकार चळवळीचं जबाबदारी द्यावं लागेल. या शहरामध्ये देखील सहकारी चळवळीमध्ये चांगले मान्यवर होऊन गेलेत.
आज आपल्या गावातली दूध डेअरीची हालत काय झाली? देशामध्ये आमचे गृहमंत्री अमितभाई शहा यांनी देशामध्ये अशा प्रकारचं एक सहकारिता खात्याची निर्मिती केली. या खात्यामुळं धनंजय गाडगीळ, विखे पाटील, पंजाबराव देशमुख, मोहिते पाटील या लोकांनी ही चळवळ उभा केली. म्हणून आज महाराष्ट्राची ओळख भारतात नाही तर देशामध्ये, जगामध्ये झालेली आहे. आज या सहकारी चळवळीच्या माध्यमातून सरकारमध्ये जेवढे एम्प्लॉईज काम करतात तेवढे लोक सहकार चळवळीमध्ये करतात. देशामध्ये 30 कोटी लोक चळवळीत काम करतात, पण याच्यावर आपल्याला थांबता येणार नाही. आज तरुण मुलाला हाताला काम लागत नाही, महिलाला या प्रक्रियेमध्ये घ्यायची आहे, म्हणून हे वर्ष सहकार चळवळीचं वर्ष घोषित केलंय. आपल्याला या सहकारीच्या माध्यमातून कारखानदारी उभा करते, त्या भागातला कायापालट झालेला दिसतोय. सुतगिरण्या उभा केल्यात, बँका उभा केल्यात, पतसंस्था उभा केल्यात, मजूर संस्था उभा केल्यात, दूध डेऱ्या उभा केल्यात. आता तर महिलाच्यासाठी देखील आमच्या लाडक्या बहिणीला असा कायदा केलाय, त्यांनी देखील महिलासाठी एक सहकारी संस्था काढावी आणि त्याच्यामधून आपल्याला काम करून घ्यावं, त्याची देखील सरकारने परवानगी दिलेली आहे. बाळासाहेब जाधव साहेब असताना शंकरराव चव्हाण साहेबांनी त्यावेळेस उदगीर आणि अहमदपूर हा डोंगराळ तालुका आहे, अतिशय विचार करून आपल्याला दूध डेअरी दिली होती. पण काहीतरी चुकीचे माणसं या क्षेत्रात आल्यानंतर नुकसान झालं. मित्रांनो, आपण आज उदाहरण मी देतो, अनेक वेळेस दिलंय. कोल्हापूरमध्ये एकट्या गोकुळचं 20 लाख दर दिवसाला दूध आहे. अण्णा, 50 रुपये भाव धरला तर 20 लाख गुणिले 50, इथे व्यापारी बसलेत, एका दिवसाचा पैसे तिथं किती येत असतील सांगा, आणि 10 दिवसाला त्याचं पेमेंट मिळत आहे. म्हणून पश्चिम महाराष्ट्रामध्ये ही चळवळ धवल क्रांती घडली. संजय भाऊ, पुन्हा एकदा आपण दोघंजण मिळून आणि ह्या दूध डेअरीला काय करायचे आहे पुन्हा एकदा सहकारी चळवळीच्या माध्यमातून या डेअरीला चालना द्यायचं काम करू, अशा प्रकारचं आजच्या दिवसानं तुम्हाला या ठिकाणी मी शब्द देतो. मला सांगा, शेतकऱ्याला तर खूप मोठं वरदान आहे. आज शेती परवडत नाही, निसर्गाची अवकृपेमुळं खूप नुकसान झालं यावर्षी. 10 दिवसाला पैसे, 30% चारा आपल्या घरी आणि त्याच्या शेणखतामुळं पुन्हा शेतीचा पोत सुधारत आहे.
जिथं जिथं धवल क्रांती घडली, नगरमध्ये, पुण्यामध्ये, बारामतीमध्ये एका डेअरीचं, तिथं कोऱ्यापाची वारणा वेगळी, अनेक डेअरी आहेत. आज देशामध्ये अमूलनं किती मोठं काम केलं. काय असेल त्या MDची कल्पना, केरळचा MD होता, पटेल साहेबांनी सुरू केलेली डेअरी आज पूर्ण देशामध्ये ते काम करते आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये क्रांती घडवण्याचं काम या दुधामधून घडलेलं आहे. ते इथल्या भागातल्या लोकांना करायचे आहे. जिथं काही तुम्हाला मदत लागेल, सहकार मंत्री म्हणून तुमच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा राहणार आहे, अशा प्रकारची गवाही द्यायला मी इथं आलेलो होतो. म्हणून मित्रांनो, जिल्हा बँका, विविध कार्यकारी सेवा, सहकारी सोसायट्या, पतसंस्था यांच्यात अनेक असणारे प्रलंबित प्रश्न तुमच्या हक्काने माझ्याकडे घेऊन या, या मी त्या निश्चितपणे मार्गी लावेल. एकीकडे आम्ही बँका काढतो, पतसंस्था काढतो, मल्टीस्टेट काढतो. आज मल्टीस्टेटचे अनेक घोटाळे झाले. बीडमधलं बघितलं पण कुंटे नावाची 3000 कोटीचा घोटाळा. इथले लोक मला मागही भेटले, अग्रवाल बियाणी त्याचे ठेवीदार आहेत. तशा प्रकारच्या सूचना आम्ही केंद्र सरकारला दिल्यात की त्याला परवानगी केंद्र सरकारने मल्टीस्टेटला दिलंय. म्हणून मित्रांनो, आपल्याला त्या कामामध्ये देखील मदत करायची आहे. मला माहिती आहे 10 वाजेपर्यंत बोलायची, 10 वाजेपर्यंत बोलणार मी, नाही सोडणार. मी कायद्याचं पालन करणारा माणूस आहो. बाबासाहेब आंबेडकर, माझ्या आईवडिलांना माझं नाव बाबासाहेब ठेवले म्हणजे बाबासाहेबासारखं कायद्यासारखं वाघ म्हणून ठेवलं आहे आणि मी ते करणार आहे. मी चिट्टी फिट्टीला मानत नाही. मी बाबासाहेब आंबेडकरांनी तेच सांगितलं आहे मला आणि ते भूमिका घेऊन आम्हाला काम करायचे आहे. उदगीर तालुक्यात शेतकऱ्याच्या पशुपालकाचा तालुका आहे. पोरापेक्षा ढोरावर प्रेम करणारे लोक आहेत. देवणी जनावराचं इथं खूप मोठी बाजारपेठ आहे. आपलं गावरान ब्रीड आहे, देशी ब्रीड आहे, त्याच्या संदर्भात देखील आपल्याला बघायचे. कृषी उत्पन्न बाजार समिती मोठी आहे. शेतकऱ्याच्या बांधवाच्या जीवनात नवीन क्रांती घडवण्याचं काम या पुढील काळामध्ये आपण सर्वांनी करायला पाहिजे. आर्य समाजाच्या विचाराचा पगडा असलेला हा संपूर्ण तालुका शेतकरी चळवळीने इथला पहिला लोकप्रतिनिधी दिलेला आहे. यातून शेतकरी राजाचे महत्त्व अधोरेखित होते. त्याचबरोबर दलित चळवळ उभी राहिली आणि या सर्व चळवळीचे पाठीशी ही सर्व जनता सक्षमपणे उभा आहे. म्हणून मित्रांनो, अधिक काही बोलत नाही. खूप चांगल्या प्रकारचं नियोजन संतोभाऊ तुम्ही केला, जनतेने देखील चांगल्या प्रकारची साथ दिली. एवढा अभूतपूर्व मेळावा एका कार्यक्रमासाठी एवढे लोक येतात हे पुन्हा उदगीरकरांनी सिद्ध करून दाखवलंय. प्रेम केलं करावं तर उदगीरकरांनी करावं आणि दुश्मनी करावं तर उदगीरकरांनीच करावं, असं एवढं या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांचं आभार मानतो आणि मला पुन्हा गीतं आमच्या शिंदे सरांचे ऐकायचेत. त्यांचा मी एक घटक आहे, त्यांचा ऐकणारा मी एक कार्यकर्ता आहे, म्हणून आपण त्याची आपण या ठिकाणी मेजवानी ठेवलात त्याबद्दल आपले आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पाटील साहेब.